हां.
हां, नमस्कार. काय शिकला आहे मुलगा तो?
त्याने बी एस सी झालं त्याचं.
बी एस सी. हां. आणि काय करतो?
बी एस सी झालं त्याचं आणि तो हे आपलं काय ते फार्मास्युटिकलमध्ये एम आर आहे, एरिया सेल्स मॅनेजर आहे.
एम आर आहे. हां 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 हां. आणि पगार किती आहे आता त्याला?
हां. त्याला बघा सगळं मिळून काहीतरी पन्नास हजारकडे आहे.
पन्नास हजार आहे. Okay okay. आणि कु हे कुठे कुठे राहता म्हणजे एरिया?
बेळगाव. पण आता तो माझ्याकडे आहे, कारण आई वडील वारलेत म्हणताना तो माझ्याकडे आहे. आमचं मूळ गाव बेळगावच आहे.
बेळगाव. हां.
आणि हां.
मग घर आहे ना पण?
नाही, घर नाही आहे. घर तो बनवणार आहे, पण आता नाही आहे घर.
हां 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 हां. म्हणजे चालू केलं आहे का काम?
हा, नाही, अजून बघायचं सुरू आहे, पण अजून नाही सुरू केलं.
हां हां. ओके ओके हां. आता हे पन्नास हजार त्याला कन्फर्म भेट भेटतात.
हा, हो.
होय ना? हां, ठीक आहे ठीक आहे. बरं, मी काय म्हणतो, आता ही जा जात कुठली आहे तुमची मग?
आमची शहाण्णवकडे मराठा.
शहाण्णव मराठा. आणि एरिया कुठला चालेल तुम्हाला?
आम्हाला महाराष्ट्रात आपल्या बेळगावच्या आसपास चालेल, नागपूरपर्यंत पण.
हां. हां.
आणि हे आपलं काय ते म्हणजे एकदम त्या इकडं, हा, गोवा चालेल.
गोवा. गोवा चालेल.
गोवा, नागपूर पर्यंत, आपलं हे कोल्हापूर, बेळगाव आणि सावंतवाडी, वेंगुर्ला त्या साईडला असेल तरी पण चालेल.
ओके ओके हां हां. सिंधुदुर्ग. हां. तिकडचं चालेल. ओके ओके हां. आणि आणि तुम्हाला का तुम्हाला मराठाच पाहिजे ना?
कोकणातल्या कोकणातली. नाही, तसं काही नाही, मराठाच पाहिजे असं नाही आहे, हिंदू असावी.
चालतं.
एवढंच की जरा क्षत्रिय त्याच्यावरती, खालती नको असं.
बरोबर बरोबर. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. एकोणीसशे कितीमधला आहे जन्म तरी काय असेल त्याची?
त्याचा नऊ मे सत्याऐंशी.
सत्याऐंशीमधला आहे. हां, सत्याऐंशी सत्याऐंशी आहे, एम आर आहे. आणि ओके, पन्नास हजार त्याचं इन्कम आहे आता.
हो.
ठीक आहे ठीक आहे. मग हे ह्याचं आहे ना, पगार नाही मिळत ना त्याला, इन्कम असणार ना ते? इन्क पगार आहे.
हो, पगार आहे त्याचा.
हां हां, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां हां हां. इन्कम म्हणजे असं नाही, पगार आहे महिन्याचा.
हां, तुम्ही बहीण बोलता?
हो, मी बहीण बोलते.
तुम्ही बही बहीण बोलता.
मी मोठी बहीण आहे, तो लहान भाऊ आहे. हां.
हां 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 हां, बरं बरं, ठीक आहे, चालेल. आणि जर कोणी जमवलं तर काय, कसं काय काय देणार?
ते आम्ही बघून देऊ का, त्यांचं मानपान करू आणि असं काही नाही, योग्य ते देऊ. कारण बघा, मी एकटीच आहे बहीण आणि भाऊ आहे आम्ही दोघं.
ब बरोबर.
जे करतील तो म्हणजे त्यांनीच आमच्या आई वडील सकस त्यांनी उभे राहून करतील सगळं, मग त्या तोच आम्ही मान त्यांना देऊ.
हां, म्हणजे तरी तरी पण किती देणार म्हणजे असं अंदाजे?
पाच हजार,
बघू पाच हजार, दहा हजार है ना.
दहा हजार, दहा हजार द्याल. ओके. <clears throat> ठीक आहे, ठीक आहे. मी काय करतो, हे हा व्हिडिओ मी ह्याला करतो, म्हणजे व्हिडिओ म्हणजे नॉर्मली हा साधा व्हिडिओ केला आहे मी आणि तो मी पहिला पोस्ट करतो. बघूया कोण जमेल ना त्याला द्या पैसे तुम्ही, म्हणजे तुमचा जो काय आहे तो व्यवहार तुम्ही करू शकता, असं काही इश्यू नाही. बघूया, मी जास्तीत जास्त हे करतो.
हं.
ठीक आहे, चालेल.
बरं बरं, चालेल चालेल.
हो हो, चालेल. हां.
आणि मी तुम्हाला जाहिरातीसाठी कसं काय करायचं?
जाहिरात काय नाही, मला फक्त पाचशे रुपये द्यायचे. आधी जाहिरात बघा तुम्ही, म्हणजे हे आता हा व्हिडिओ मी हे करतो, पोस्ट करतो, तो बघा. आणि म्हणजे हां, मग तुम्हाला तो हां.
हं. ठीक, जाऊ दे ते दहा पंधरा दिवस जाऊ दे, ते होळी वगैरे होऊ देत.
हां.
मग नंतर मी तुम्हाला पाठवते पाडव्याकडे आणि मग तुम्ही ती जाहिरातीचं करा.
हां. हो चालेल, पण ना असं काय नाही ताई, आता आता ठेवला तरी चालतो, असं काय नाही. व्ह्यू वाढले पाहिजेत ना. व्ह्यू एकदा वाढले ना की मग तो टॉपला एकदा गेला की मग रन होणार जास्त. हां, लगेच तो लगेच थोडा रिझल्ट येणार, प रिझल्ट येणार लगेच, असं काय नाही, रिझल्ट येणार तुम्हाला, कारण तुमचाच नंबर देणार ना मी.
हं.
नंबर नंबर कोणाचा द्यायचा, म्हणजे तुमचा देत आहे की कोणाचा देत आहे?
हं. नाही, माझा द्या आणि त्याचा पण देते पाहिजे तर तो पण घेऊ शकता, तसं काही नाही.
होय ना, हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल. मी दोन नंबर ठेवेन त्यांचे. तुम्हीच बोला त्यांच्याशी काय ते. येणार कॉल तुम्हाला, भरपूर कॉल येतात, असं काही इश्यू नाही.
बरं बरं, चालेल चालेल, ठीक आहे.
हां, ठीक आहे, ठीक आहे.
तुमच्या पण लक्षात राहू दे जरा, कारण मी आता आता मी आली नाही बेळगावकडे वगैरे, कधी आले तर मग मी येऊन भेटेन तुम्हाला.
हो हो. हां, नाही ताई, ॲक्च्युअल माझे जो ना मला कॉल भरपूर येतात, कॉल प्रचंड असतात, म्हणजे भरपूर कॉल असतात आणि त्याच्यातमध्ये सगळं शक्य होत नाही मला.
हां.
मी आता हे बघा, मी आता नाईटला पण मी कामच करत असतो. रात सकाळी पण सकाळीच उ उठावं लागतं, चार वाजता उठून काम करतो मी, असं कंटिन्यू काम असतं मला.
हां, चालेल चालेल, ठीक आहे. काही हरकत नाही, ठीक आहे.
ठीक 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 आहे, चा चालेल, मी जास्तीत जास्त पोचवतो मी.
बरं.
हां, हो हो.
Okay okay.
हां, बरं बरं.